मी समाधान रामलिंग भालेकर, खामगाव. माझा PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही व मला यापूर्वी किती हप्ते मिळाले व आजपर्यंत किती जमा झाले व किती आलेले नाहीत याची माहिती मला कोणतीच नाही. तर ही माहिती मिळवण्यासाठी मी तहसीलदार साहेब बार्शी यांच्या ऑफिसला गेलो असता तहसीलदार साहेब बार्शी ऑफिसमधून मला सांगितलं जाते की तुम्ही कृषी ऑफिसकडे जावा, हे आमच्याकडे काम नाही. कृषी ऑफिसला आलो तर इथं बी कर्मचारीच नाही, इथं कुठलीच माहिती मिळत नाही. मला किती हप्ते जमा झाले काय नाही. शेतकऱ्याली कृषी ऑफिसून तहसीलला हेलपाटं घालचं आणि तहसीलहून कृषी ऑफिसला हेलपाटं घालचं. हेलपाटं घालून आज शेतकरी बेजार झालेला आहे तालुक्यातला. त्याच्यामुळं सरकारनं लवकरात लवकर लवकर दखल घेऊन शेतकऱ्याला PM किसान योजनेची माहिती तात्काळ मिळावी याबाबत कठोर जिल्हाधिकारी साहेबांनी कठोर पावलं उचलून तात्काळ कारवाई करून तालुका कृषी अधिकारी कार्यालय बार्शी येथे कॉम्प्युटर ऑपरेटरची नेमणूक करून तात्काळ PM किसान योजनेची माहिती शेतकऱ्यांना देण्यात यावी.
मी नवनाथ विठ्ठल केसरे, राहणार झरेगावचा आहे. माझी आत्तापर्यंत KYC केलेली होती, पण PM किसान योजनेचा हा आत्ताचा शेवटचा हप्ता मिळालेला नाही, तरी तो लवकरात लवकर मिळावा.
मला साहेब म्हणले, तुला पगारी वाचून काय तुमचं नडतंय का? मी कशी शेती वाटू? मी अडचणीत आलेला शेतकरी आहे. मी आता फॉर्मचं 10 रुपये पर विनंती करून दिलेलं नाहीत त्यांना आणि माझी पगार तात्काळ चालू व्हावी ही माझी नम्र विनंती आहे. जगवायची मला पंचायत पडलेली आहे. अधिकारी सासुरे गणेश चव्हाण यांच्याकडे मी आलो असता पगारीसाठी त्यांनी मला 2 पगारी चालू आहेत म्हणून माझी पगार बंद केलेली आहे. तरी मी त्यांना म्हणलो की माझ्या 2 पगारी कुठं चालू आहेत ती मला त्यातली एक तरी पगार द्या, अशी मी विनंती केली. आणि आत्ता मी परत त्यांनी फॉर्म भरून मी द्यायला सांगितलं तर ती म्हणते तुला पगारी वाचून काय तुझं नडतंय का? आधार कार्ड जोडल्यानंतर 2 पगारी चालू आहेत का 10 पगारी चालू आहेत ती कळते. मला 2 पगारी चालू आहेत म्हणून माझ्या कृषी अधिकाऱ्यांनी माझी पगार बंद पाडलेली आहे. तरी माझी पगार तात्काळ चालू करावी, मी अडचणीत आहे. कृषी अधिकारी गणेश चव्हाण ते म्हणतात की तुझे काय पगार पैसे वाचून नडते का 2000 वाचून?
ते साहेब म्हणते तर आम्हाला इथं माणूस नाही, माणूस द्या. योजना एवढी सरकारने चांगली आहे, माणूस का देत नाही असे म्हणते. आले 100 अर्ज, 200 अर्ज, एकही अर्ज कोणी दखल घेत नाही, सरळ माघारी लावते. आम्हाला फोन केला की फोनवर म्हणजे ते ऑफिसला आहे, ऑफिसला आले फोन उचलत नाही, तहसीलदार उचलत नाही ना कृषी अधिकारी उचलत नाही ना कोण नाही, कुठल्याही ह्याचं काम कसलं करत नाही ते. सरळ मध्ये आम्हाला माणूस नाही, तुम्ही जावा बाहेर.
अहो बरं, आता परिशिष्ट बोळ फॉर्म भरायची काय गरज आहे? इथं चालू मध्ये माझी पगार करून टाकावी लगेच.
यांचं काम आहे, एकही काम करत नाही कोण.
कुठला स्टॉप करत नाही, खालच्या लेवलपर्यंत सुद्धा टॉप काम करत नाही इथे.
तर काम करायचं ते आपण बोलू शकत नाही, पण फक्त माझी पगार चालू करावी.
हाय ते यांचं काम करू दे ना, यांचं हाय तेवढं तर काम करू दे की. आले ते स्वच्छ करत नाही, कमीत कमी साधा प्रॉब्लेम सांगत असं नाही.
तुमचं काय नाव आहे?
समाधान गलांडे.
गाव?
जवळगाव. किसान कॉल सेंटरला फोन केलता, त्यांनी सांगितलं हे करायला, तरी यांनी दखल घेतली नाही.
दहिटणे. दोन पगारी चालू आहेत म्हणून माझी पगार बंद केलेले आहे.
नाव काय तुमचं?
गणेश चव्हाण या साहेबांनी. माझं नाव नानासाहेब लिंबाजी सौंदळे, दहिटणे.
हे आज आम्हा ऑफिसला बोललो, ऑफिसला सुद्धा नाही आज. फोन सुद्धा उचलत नाही.
आता आहेत का मला दोन पगारी ह्याच्यावर कळतंयच की दोन पगारी आहेत का नाही ते ह्याच्यावर कळतंय ना.
फोन वगैरे रिजेक्ट करते. फोन लगेच. एक मिनिट, काय?
साहेब, यांचं नेमकं अडचण काय तेवढं?
PM किसान योजनेसाठी एखादा ऑपरेटर पाहिजे आपल्याला, तर तो दिलेला नाही. तो ऑपरेटर नसल्यामुळं शेतकऱ्यांचे अर्ज घेऊन इथं पेंडिंग पडतात उगाच. शेतकऱ्याला उगाच चार चार हेलपाटे मारावं लागतात. त्यासाठी शासनाने एक ऑपरेटरची नवीन नेमणूक करावी, तात्काळ उपलब्धता करून द्यावी.